मोहन_विश्वकर्मा यांच्यावर 29 मार्चला गांजा तस्कराने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र एकाने धाव घेतल्याने विश्वकर्मा थोडक्यात बचावले. याबाबत गाडगेनगर पोलिसांना माहिती देण्यात आली. डीबी पोलिसांनी मोहन_विश्वकर्मा यांना घेऊन घटनास्थळ गाठलं, मात्र रिकाम्या हाती पोलीस परत आले. जी धावपळ करायला पाहिजे होती ती मात्र पोलिसांची दिसून आली नाही. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत वरली मटका चालतो, रात्री बेरात्रीपर्यंत हॉटेल बार पोलिसांच्या आशीर्वादाने खुले ठेवणे, अवैध रेती तस्करी, शासकीय स्वस्त धान्य तांदूळ तस्करी, नवसारी रिंग रोडवर अवैध वाहन चालकांवर आशीर्वाद अशा अनेक प्रकरणांकडे गाडगेनगर पोलिसांचं दुर्लक्ष असल्याची चर्चा नागरिकात आहे.
मोहन_विश्वकर्मा यांच्यावर 29 मार्चला गांजा तस्कराने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र एक जण धावून गेल्याने विश्वकर्मा थोडक्यात बचावले. याबाबत गाडगेनगर पोलिसांना माहिती देण्यात आली. डीबी पोलिसांनी मोहन_विश्वकर्मा यांना घेऊन घटनास्थळ गाठले, मात्र रिकाम्या हाती परत आले. जी धावपळ पाहिजे होती ती मात्र पोलिसांची दिसून आली नाही. एवढ्या गंभीर बाबीकडे पोलीस दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून आलं. विश्वकर्मा यांना मेडिकलकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पोलिसांच्या वतीने नेण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केली असता ॲडमिट करण्यास सांगितले, तरीही गाडगेनगर पोलिसांनी मोहन_विश्वकर्मा यांची जबानी माहिती घेतली नाही, हे विशेष. गाडगेनगर पोलीस या घटनेत दुर्लक्ष का करीत आहे हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. येथील अवैध धंद्याची माहिती, फोटो, व्हिडिओ याआधी पोलीस आयुक्त रेड्डी यांना पाठवले असता पोलीस आयुक्तांनी विशेष पथकाला रवाना केलं व 1,30,000चा गांजा जप्त केला. याला पोलिसांनी घटनेनंतर ताब्यात का घेतलं नाही? हल्ला होत असतानाचे व्हिडिओ मोहन_विश्वकर्मा यांच्याकडे सुरक्षित आहे. ते फुटेज खुद्द पोलीस निरीक्षकांसह डीबी पोलिसांनी बघितले असताना सुद्धा पोलिसांनी नजरअंदाज का केले? रविवारी पुन्हा मोहन_विश्वकर्मा गाडगेनगर पोलीस स्टेशन गेले असता पोलीस निरीक्षक सुट्टीवर असल्याचं लक्षात आलं. दुसरीकडे हल्ल्याचा प्रयत्न करणारा इसम हातात मिरची पूड आणि सत्तूर घेऊन welcome point येथे उभा असल्याचे मोहन_विश्वकर्मा यांनी सांगितले. पोलिसांनी वेळीच कारवाई केली नाही तर पुन्हा विश्वकर्मा यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मेरा नाम मोहन नथुलाल विश्वकर्मा। Welcome point पे मैंने कई बार सीपी साहब को मैंने कंप्लीट किया है कि अवैध धंधे बहुत यहाँ पर हो रहा है और गांजा तस्करी हो रही है। और मैंने ये कुछ दिन में सीपी साहब ने एक्शन लेके 1,30,000 का गांजे भी पकड़े। वही गांजे वाले ने मेरे पे सतुर से 4-5 जने लेके मेरे को सतुर से मेरे पे हमला किया। तो हमला करने के बाद में मैं पुलिस थाने में गया। पुलिस थाने में मेरे को मेडिकल करने गया। मेडिकल करने के बाद में मैं दवाखाने में भर्ती करे। भर्ती करने के बाद में मेरा बयान अभी तक लिए नहीं। बयान लेने के बाद में मैं लेने के वहाँ गया। जाने के बाद में मैं गया थाने में। थाने में बोलता अभी लाइन गई हुई है, अभी मत लियो।
बाद में आओ. फिर बाद में अभी गया, अभी रविवार को गया तो साहब बोलते है ही नहीं, तो बाद में आओ. तो फिर मैं मजबूर हो गया, मेरे को आज मेरे को ये कदम उठाना पड़ा कि मेरे को जान का धोखा है और मेरा ये राह देख रहा है कि पुलिस वाले, गाडगे नगर वाले, कि भाई इसका कम ज़्यादा हो जाए, अपने अपने जो उनसे ले दे करते हैं गांजा तस्करी वालों से, तो ये मेरे मरने की राह देख रहा समझ लो.
या घटनेची गाडगेनगर पोलीस वाट बघत तर नाही ना? कारवाई न करता गाडगेनगर पोलिसांची गांजा तस्करांसोबत हातमिळवणी तर नाही ना? तसं पाहिलं तर गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत वरली मटका, रात्री बेरात्रीपर्यंत हॉटेल बार पोलिसांच्या आशीर्वादाने खुले ठेवणे, अवैध रेती तस्करी, शासकीय स्वस्त धान्य तांदूळ तस्करी, नवसारी रिंग रोडवर अवैध वाहन चालकांवर आशीर्वाद अशा अनेक प्रकरणात गाडगेनगर पोलिसांचं दुर्लक्ष असल्याची नागरिकात चर्चा आहे.